नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांनाच माहीत आहे, आपल्या सृष्टीचे पालन करता विष्णू भगवान आहेत. सृष्टी निर्माण करणारे प्रमुख देव आहेत आणि आपल्याला मृत्यूच्या दारामधून इडापिडांपासून बाहेर आणणारे आपल्या साक्षात शिवभगवान म्हणजे शंकर भोलेनाथ आहेत. आपल्याला माहीतच आहे की स्वामी समर्थ हे भगवान शंकराचं रूप आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की हे देव शंकर भगवान आहे हे किती मोठे तांडव करणारे आहेत. जर चांगलं केलं तर आपल्यावर प्रसन्न होतील, नाहीतर त्यांच्या कोपापासून कोणीच दूर गेलेलं नाही. आणि मृत्यूच्या दारामधून यांचा मंत्र जर म्हटला तर आपले प्राण परत येतात. इतकी शक्ती आहे त्यांच्या महामृत्युंजय मंत्रामध्ये. विचार करा, जर आपण आपल्या घरामध्ये महामृत्युंजय मंत्राचं यंत्र जर स्थापित केलं तर मग आपल्यावर त्याची कृपादृष्टी राहणार. आपल्या सर्वांच्या घरामध्ये काही ना काही सुखदुःख आपल्या वाट्याला येत असतात. कोणी आजारी राहतं, कोणाच्या घरामध्ये वाईट शक्ती राहते, कोणाच्या घरामध्ये नेहमी क्लेश राहतो. कारण आपल्याला माहीत नसतं की आपला कोणता ग्रह मंद झालेला आहे. म्हणून आपल्या घरामध्ये जर कोणी सतत आजारी राहत असेल, जर कोणाला कितीही काहीही केलं तरी यश मिळत नसेल, वाईट शक्तींचा वास असेल, वाईट स्वप्न पडतात, आपण घरामध्ये महामृत्युंजय मंत्र म्हणायलाच पाहिजे आणि महादेवाचं हे यंत्र स्थापित करायला पाहिजे. या महामृत्युंजय यंत्राची स्थापना कशी करावी? श्रावण महिन्यामध्ये या यंत्राची स्थापना आपल्या घरामध्ये केली जाते. हे यंत्र मार्केटमध्ये मिळून जाईल. तुम्ही जर पूजा सामग्रीच्या दुकानामध्ये गेलात तरी तुम्हाला महामृत्युंजय यंत्र मिळेल. आता श्रावण महिना गेला, मग आता प्रश्न पडेल की कधी याची स्थापना करू? तर सोमवारी, सोमवार हा महादेवाचा वार आहे. सोमवारी सकाळी लवकर उठून ब्रह्ममुहूर्तावर आंघोळ करा आणि जमत असेल तर पांढऱ्या रंगाचे कपडे परिधान करा, ते स्थापन करा. पांढरा रंग हा महादेवाचा आवडता रंग आहे. तुम्ही त्यावेळेला पंचामृताने किंवा दुधाने, पाण्याने अभिषेक करा. ओम नमः शिवाय या नामाचा सतत जप ठेवा आणि त्याच्यानंतर त्याला भस्म लावा, चंदन लावा, हळदी कुंकू चुकूनही लावू नका आणि पांढऱ्या रंगाचं फूल तुम्हाला त्याला वाहायचं आहे. त्याच्यानंतर पांढऱ्या रंगाची मिठाई त्यामध्ये ठेवायची आहे आणि तुपाचा दिवा नक्की लावा.
जे पण तूप असेल, गाईचं किंवा म्हशीचे कोणतेही चालेल. त्यानंतर अकरा वेळा महामृत्युंजय मंत्र म्हणा. कोणी एकवीस वेळा म्हणतं, तुम्हाला जम जसं शक्य होतं तसं म्हणा. रुद्राक्षाची जर माळ असेल तर त्या माळेवर एक वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा, नसेल तरी काही हरकत नाही. त्याच्यानंतर प्रार्थना करा की माझ्या घरामधल्या इडापिडा जाऊ दे, वाईट शक्तीपासून आम्हाला सावरा, आमच्यापासून वाईट शक्ती दूर जाऊ दे. तुमच्या घरात देवाऱ्यामध्ये त्याची स्थापना करा आणि होत असेल तर छोटंसं पांढरे वस्त्र असेल त्याच्यावरती त्याची स्थापना करा. आपण पूर्ण देवघरामध्ये पांढरं वस्त्र नाही टाकत, कारण आपण पिवळे किंवा लाल रंगाचं वस्त्र टाकतो आणि रोज त्याला पाण्याने अभिषेक जरी घातला तरी काही हरकत नाही. रोज अशी साधी पूजा करा, पण महामृत्युंजय मंत्र रोज अकरा वेळा म्हणा. पाण्याचा ग्लास समोर ठेवा. ते तीर्थ जे कोणी आजारी असेल त्यांना द्या. जर कोणी हॉस्पिटलला असेल तर त्यांना महामृत्युंजय मंत्राचं पाणी द्या. कोणी जास्त सिरियस असेल तर त्याच्या डोक्यावर हात ठेवून जर तुम्ही महामृत्युंजय मंत्र म्हटला तर त्यांच्या इडापिडा कमी होतात. कारण तुम्ही याचा अनुभव घेऊन बघा. तुमच्या घरामध्ये अशी काही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही नक्कीच महामृत्युंजय यंत्र तुमच्या घरामध्ये स्थापित करा. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या मनीषा's व्हॉइस या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेलवरतीही क्लिक करा. यामुळे तुम्हाला आमचे नवीन व्हिडिओ आल्यावर त्याची नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.